MV Ruen नावाचं एक व्यावसायिक जहाज भारताच्या सागरी सीमेपासून 1400 समुद्री मैल दूरवरून जात होतं. या जहाजाचे 14 डिसेंबरला सोमालियन डाकूंनी अपहरण केलं. अपहरण झालेल्या या जहाजावर 17 चालक दल सदस्य होते. या जहाजावर समुद्री डाकू आल्याची माहिती भारतीय नौदलाला मिळाली. यानंतर नौदलाने लगेचच हालचाल करत या जहाजावरील चालक दल सदस्यांची सुटका करण्यासाठी आणि सोमालियन समुद्री डाकूंना धडा शिकवण्यासाठी योजना आखली. नौदलाने केलेल्या कारवाईत 35 सोमालियन डाकूंनी भारतीय नौदलासमोर आत्मसमर्पण केलं आणि सर्व क्रू मेंबर्सची सुटका झाली. भारताच्या सीमेपासून इतक्या दूरवर केल्या गेलेल्या कारवाईचे जगभरातून कौतुक केले गेले. या कारवाई दरम्यानचे काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झालेत. तेही अगदी एखाद्या ॲक्शन चित्रपटासारखे भासत होते. अमेरिकेच्या council of foreign relations international अफेअर्सच्या जॉन ब्रॅडफोर्ड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की या कारवाईवरून लक्षात येते की प्रशिक्षण, कमांड, कंट्रोल आणि इतर क्षमतांमध्ये भारतीय नौदल जगातील अव्वल दर्जाचे सैन्यदल आहे. भारतीय नौदलाचे हे ऑपरेशन केले होते नौदलाच्या मरीन कमांडोजनी, ज्या फोर्सला मार्कोस कमांडो असंही म्हटलं जातं. मार्कोस कमांडो फोर्सला जगातील सर्वात घातक कमांडो फोर्समध्ये गणलं जातं आणि ते का गणलं जातं याचं एक उदाहरण नुकतेच या फोर्सने जगासमोर ठेवलंय. त्यामुळे आज आपण मार्कोस कमांडो फोर्सबद्दल आणि त्यांनी सोमालियात केलेल्या ऑपरेशनबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुवल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. जगभरातील समुद्री डाकूमध्ये कुख्यात अशा सोमालियन डाकूंना समुद्राचं पाणी पाजणाऱ्या या फोर्सबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. भारतीय नौदलाचे हे मरीन कमांडोज मार्कोस नावाने ओळखले जातात, ज्यांचं अधिकृत नाव मरीन कमांडो फोर्स असं आहे. भारतीय नौदलाची ही स्पेशल फोर्स युनिट आहे, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये मार्कोस असं नाव पडले. या फोर्सची स्थापना 1987 साली करण्यात आली. मार्कोस समुद्र, हवा आणि जमीन तीनही ठिकाणी कारवाई करण्यासाठी सक्षम सैनिकी बल आहे. 1986ला भारतीय नौदलाने विशेष नौसेना बल बनवण्याचा निर्णय घेतला, जे बल समुद्रात छापेमारी, शोध आणि दहशतवाद विरोधी अभियानात पारंगत असण्यावर भर दिला जाणार होता. त्यासाठी नौदलातील काही सैनिकांना अमेरिकेच्या नेव्ही सीलसोबत प्रशिक्षित करण्यात आलं आणि 1987ला इंडियन मरीन स्पेशल फोर्सची स्थापना झाली, ज्याचे नंतर नाव बदलून मरीन कमांडो फोर्स असं ठेवण्यात आलं. ही फोर्स डायव्हिंग ऑपरेशन्स आणि विशेष छापेमारी, प्रतिकूल प्रदेशात गुप्त ऑपरेशन्स, थेट कारवाई, हॉस्टेज बचाव कार्य, दहशतवाद विरोधी कारवाया, परकीय अंतर्गत संरक्षण अशा जबाबदाऱ्या पार पाडते. या फोर्समध्ये समाविष्ट होण्याची प्रक्रियाही अतिशय खडतर आहे.
मार्कोससाठी भारतीय नौदलातून कमांडोजची निवड केली जाते. मार्कोसमध्ये निवड होण्यासाठी कठोर प्रशिक्षण घ्यावे लागते. मार्कोसमध्ये सामील होऊ इच्छिणाऱ्या भारतीय नौदलाच्या कर्मचाऱ्यांना 3 दिवसाची शारीरिक क्षमता आणि योग्यता चाचणी द्यावी लागते. या प्रक्रियेत 80% अर्जदार इथूनच माघारी परततात. यानंतर हेल वीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुसऱ्या प्रक्रियेतून अर्जदारांना जावे लागते. यामध्ये उच्च पातळीच्या शारीरिक व्यायामाचा समावेश होतो. या प्रक्रियेनंतर प्रत्यक्ष प्रशिक्षण सुरू होते. मार्कोससाठी नाव नोंदणी करणाऱ्यांपैकी काहीच जण पूर्णपणे मार्कोस कमांडो म्हणून तयार होतात. कठोर प्रशिक्षणातून निवडीमुळे आणि अविश्वसनीय सागरी युद्धकौशल्यामुळे मार्कोस कमांडोंना मगरीची उपमाही दिली जाते. या मार्कोस कमांडोंनी अरबी समुद्रात अत्यंत कठीण ऑपरेशन यशस्वीपणे पार पाडले. नौदलाने शनिवारी 40 तासांच्या दीर्घ ऑपरेशनमध्ये व्यापारी जहाज MV रुएनच्या 17 क्रू सदस्यांची सुटका केली आणि 35 समुद्री डाकूंना आत्मसमर्पण करण्यास भाग पाडले. या जहाजाचे काही दिवसांपूर्वी भारतीय सीमेपासून 2600 किमी दूर येमेनच्या सोकोत्रा बेटाजवळ सोमाली डाकूंनी अपहरण केलं होतं. या जहाजाची सुटका करण्यासाठी सुरुवातीला नौदलाने 15 मार्चला INS कोलकाताला पाठवले. भारतीय नौदलाचे जहाज पाहताच डाकूंनी या जहाजावर गोळीबार केला. त्यानंतर INS कोलकातानेही प्रतिकार करत MV रुएनच्या स्टेअरिंग सिस्टीमला निकामी केले, ज्यामुळे डाकूंना जहाज थांबवणे भाग पडले. याचाच फायदा घेऊन भारतीय वायुदलाच्या C-17 विमानाच्या सहाय्याने 2 छोट्या लढाऊ नौकांना एअरड्रॉप करण्यात आलं. यानंतर यातूनच पॅराशूटच्या सहाय्याने मार्कोस कमांडो खाली उतरले. मार्कोसने 40 तासांहून अधिक काळ केलेल्या सततच्या दबावामुळे आणि कारवाईमुळे 16 मार्च रोजी सर्व 35 सोमाली समुद्री डाकूंनी आत्मसमर्पण केलं. तर MV रुएनच्या सर्व 17 मूळ क्रू मेंबर्सना कोणतीही दुखापत न होता वाचवण्यात आलं. या जहाजावर 17 चालक सदस्यांसह 37,800 टन माल लोड केलेला होता, ज्याची किंमत सुमारे 1 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच जवळपास 8.5 कोटी रुपये इतकी होती. सर्व क्रू मेंबर्स आणि या साहित्याला सुरक्षितपणे भारतात आणलं जात आहे. या अविश्वसनीय साहसामुळे भारतीय नौदलाचे आणि मार्कोस कमांडो फोर्सचे जगभरातून कौतुक होत आहे. आपल्याला मार्कोस कमांडोबद्दल विशेष माहिती असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.